सर्वे म्हणजे भाजपनी केलेला सर्वे नसून तो भाजपची एक मनगडत कहाणी आहे असं मी मानतो. आपणच दाखवायचा सौके पार सर्वे आहे, मीडियाकडे आपणच माहिती द्यायची आणि आपला एक लोकांचं परसेप्शन बदलण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे असं मी मानतो. या पलीकडे काही नाही आहे. ज्यावेळेस हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला सर्वेमध्ये 100 पेक्षा जास्त जागा मिळतात, त्यांचा सर्वे त्यांनाच माहीत, त्यांनीच केला, दुसऱ्याला काय माहीत, तेच मीडिया पुढे सांगायचं. हे सगळंच आपलं झाकून सगळं व्यवस्थितपणे लोकांना मूर्ख बनवण्याचा हा नवा धंदा नेहमीचा भारतीय जनता पक्षाचा राहिलेला
मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर महाविकास आघाडी किंचित उरेल मुंबईत असं म्हणतात भाजप.
आहे. ठीक आहे ना. आता त्यांना काल परवा मुंबईत भेटलेले ID जे मिळाले, याचे मतदार ID, त्यावरून त्यांना विश्वास असेल. हे जसं महाराष्ट्र केलं, बिहार केलं आहे, त्या पद्धतीनं ते मुंबई करतील. त्यामुळे यात काही लोकांना नवल वाटण्याचं काही कारण असणार नाही. इमानदारीनं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी कोण किंचित उरते हे तुम्हाला तुमची अवकात दिसून पडेल.
हो, काल अर्ज वापस घेण्याच्या शेवटच्या दिवशी जवळपास 100 नगरसेवक भाजपचे बिनविरोध निवडून आलेले आणि 3 नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले.
ते सगळं दादागिरी, गुंडगिरी, पैसा, दबाव, यंत्रणेचा वापर यामुळे हे 100 आहेत. ठीक आहे, असंच करून जर पैशाचं प्रलोभन देऊन, दबाव तंत्राचा वापर करून, पोलीस बळाचा वापर करून, गुंडगिरी करून, दादागिरी करून, धमकावून जर निवडणुका होत असतील आणि अनपोज झाले म्हणून पाठ थोपटून घेत असतील तर ते होणार. आता ते बोगस व्हॅलिडिटी, मंत्री राणाच्या आई ते राजपूत आहेत, राजपूत भामट्याची जोडलेली आहे जात प्रमाणपत्र. ते राणा जे जळगाव जिल्ह्यातील मंत्री आहेत, पणन मंत्री, ते राजपूत भामटा झाले, ते मूळ राजपूत आहेत. राजपूत भामट्याचं प्रमाणपत्र घेऊन ओबीसीचं जात का सर्टिफिकेट काढली, त्याचे पुरावे आले आहेत आमच्याकडे. तर हे सगळं करा. आता सत्ता तुमची आहे, पॉवर तुमच्या हातात आहे, त्याचा वापर करून, यंत्रणेचा वापर करून लोकशाही पायदळी तोडवण्याचा तुम्ही ठरवलंच आहे, तर तुम्हाला कोणी रोखूच शकत नाही, असा त्याचा अर्थ होतो.
मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ सुद्धा बिनविरोध चिखलदरामध्ये निवडून नगरसेवक भाजपचे
असे
झालं ना, तेच विचारला, त्याचंच उत्तर मी दिलं. परत पुन्हा ते काय मामे भाऊ येऊ देत, उद्या आते भाऊ आणतील, सगळंच आणतील. त्याच्या संदर्भातली यशोमती ठाकूर आमच्या मंत्री आहे, माजी मंत्री, त्यांनी त्याचं उत्तर काल दिलेलं आहे.
हो, काल अजित दादा,
माळेगावच्या प्रचारात अजितदादा काल म्हटले की मत तुमच्या हातात आहे, निधी देणं माझ्या हातात आहे.
जर तुम्ही माझ्या मतांमध्ये काट मारली तर मी देखील कामांमध्ये काट मारली.
हो, आता ते सगळीकडेच तसं धमकावून आहे ना. आज एक व्हिडिओ व्हायरल होतोय नगरमधला आहे की कुठला तरी, ते एक आमच्या भारतीय जनता पक्षाच्या महिला नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, ते खुलेआम मतदारांना धमकी देत आहेत. तुम्हाला घरकुल आम्ही दिले, 2 हप्ते आम्ही टाकलेत, खबरदार माझ्याशी गाठ आहे, मत नाही दिलं तर बघून घेईल, एकेकाला लोडवीन, असं ते अशा धमक्या चालल्या आहेत. निधी आता त्यांच्या हातात आहे, ते धमकी देतात. मुख्यमंत्री यांच्या भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून हे सगळी खालचे लोक सगळे धमक्या देतात. सगळं धमक्या देणंच सुरू आहे. निधी देणार नाही, विकास होणार नाही, पैसे तुम्ही बघून घेऊ. हे काही मला वाटतं की या सगळ्यामध्ये फेअर निवडणुका होणार का हा खरा प्रश्न आहे. स्वच्छ पारदर्शी निवडणुका होतील का हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जनता सगळं बघताय. म्हणजे एकीकडे मालही आहे आणि माल देऊन जर नाही मालही देतात, माल भरपूर झालेला आहे, आता इतका माल प्रचंड झालेला आहे. माल म्हणजे धन, नाहीतर त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये, हा, नाहीतर ते धन एवढं झालेलं आहे, माल लगाव माल कमाव सगळं असं झालेलं आहे. त्यामुळे जनता ठरवेल, ज्या दिवशी डोक्यात त्यांच्या राग घुसेल त्या दिवशी माल घेतील आणि गाल सुजवतील, तो दिवस काही फार दूर नाही असा आपण विचार करू.
डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाने पुन्हा घसरण घेतली आहे. 96 पैशांची घसरण आहे. सर्वाधिक निश्चय
आता पत सुधरत आहे ना, रुपया घसरला की भारतीय जनता पक्षाच्या सरकारची पत सुधारते, म्हणून रुपया त्यांनी कमीत कमी खाली आणावा, म्हणजे यांची पत फार देशभरात सुधरेल. थोडी जनाची नाही तर मनाची ठेवली तर त्याचा अर्थ लोकांना कळेल. आता रुपयाची घसरण होते आहे, इकॉनॉमी सगळी डाऊन झालेली आहे, देश कर्जबाजारी झाला आहे, 10.5 <clears throat> lakh crore चा कर्ज या देशावर झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना त्यांना पुन्हा पाठ थपटपून घेतात, सगळे मॅगझिनवर छापून घेतात की भारतीय जनता पक्षाचं सरकार, मोदी सरकार कशा पद्धतीनं काम करते हे दाखवण्याचा पुन्हा प्रयत्न आहे. मला वाटतं की बांगलादेशापेक्षा, नेपाळपेक्षा, जेवढ्या नेबर कंट्रीज आहेत त्यांच्यापेक्षाही आता रुपयाची स्थिती ही केविलवाणी झाली आहे. भारतातला रुपया रडतोय माझी अशी अवस्था केली म्हणून.
आणि हे रडत असताना हे मात्र हसत आहेत सत्तेमध्ये खुर्ची उभवणारे भारतीय जनता पक्षाचे नेते. का रुपया घसरतोय, का रुपयाची किंमत कमी होते आहे, तुमचा इम्पोर्ट एक्सपोर्टवर का परिणाम झाला, तुमचा जीडीपी मॅन्युप्युलेटेड करून का दाखवत आहे, याचं सगळं आहे. पण आता छापणारे सत्य दाखवणारे नाही, सत्य येणारच नाही. सत्य कोणी पुढे आणला की त्याला संपवण्याचं जर काम होत असेल तर देश उद्या कंगाल होऊन भीक मागणारा रस्त्यावर या सगळ्या देशाची स्थिती जगामध्ये ही पुढे बघायला मिळेल.
पुणे जमीन घोटाळा प्रकरणी सध्या जबाब नोंदवण्याचं सुरू आहे. आरोपी शीतल तेजवानी यांना VIP treatment देण्यात आली, तर दुसरे जे तक्रारदार आहेत, खरे पीडित जे आहेत, त्यांना साधं पाणी सुद्धा विचारण्यात नाही आलेलं आहे. एकूण ती जी ट्रीटमेंट जी मिळते ज्या पद्धतीने.
बरोबर आहे ना, माल घेणारा कोण आहे? तर तेजवानी कडून घेणारा जे जमीन आहे ते तो माणूस इतका मोठा आहे की त्याला जमीन विकणारी गरीब कशी? जो व्यवहार 300 करोडचा होतोय, आता आजकाल जर संपत्ती पाहून ट्रीटमेंट मिळत असेल, धन पाहून ट्रीटमेंट मिळत असेल तर गरिबांनी न्यायाची अपेक्षाच ठेवू नये. गरीबाला न्याय दुरापास्त झाला आहे. गरीब पोलीस स्टेशनची पायरी चढू शकत नाही अशी अवस्था झाली आहे. गरीब कोर्टामध्ये जाऊ शकत नाही न्यायासाठी. ही व्यवस्था देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचाच तो एक भाग आहे की तेजवानीला VIP treatment आणि इतरांना मात्र वाईट ट्रीटमेंट. म्हणजेच हे सगळं प्रकरण यांची मिलीभगत आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. हे थोडासा पुढे आलं म्हणून, नाही तर आतापर्यंत हे 1800 कोटीची जमीन घशात घातली असती. अशा करोडोच्या जमिनी आता घशात घातलेल्या आहेत. पुढे येईल ते, त्याचं सुरू आहे, सगळे माहिती मागवणं सुरू आहे आमची.
पीडब्ल्यूडीच्या शासकीय कंत्राटदारांनी
वडेट्टीवार साहेब, आपला
सत्याचा मोर्चा एकत्र काढला आणि मग निवडणुका वेगळ्या काय, शरद पवार साहेबांनी काल काँग्रेसला विचारणा केली आणि एकत्र चर्चा व्हावी मनसे घेऊन.
हे बघा, मत मोर्चा एकत्र आम्ही काढला तो मत चोरीच्या संदर्भातला होता, मतदार याद्या स्वच्छ करण्यासंदर्भातला होता. शेवट आयडिओलॉजीचा विषय जो येतो तिथे मनसेशी आमची वैचारिक आयडिओलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तो विषय आलेला असावा. पण पवार साहेबांनी जे भूमिका घेतली की आपण आघाडीत लढलो पाहिजे, त्या संदर्भात आपण सगळे मिळून भाजपला हरवण्यासाठी, भाजपसारख्या या धर्मांध शक्तीला संपवण्यासाठी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत असं माझं मत आहे.
शासकीय कंत्राटदार जे आहेत त्यांनी परत एकदा काम थांबवलेलं आहे. येत्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं जे काम सुरू होतं त्याची डेडलाईन 1 तारखेपर्यंत होती, पण ती आता ती पूर्ण होणार नाही असं दिसतंय. आणि 150 कोटी जे मागच्या वर्षीचे शिल्लक होते फक्त 20 कोटीच रिलीज केले आणि त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण.
नाही, द्यायला पैसे कुठे आहेत? बंगले बनवायला पैसे आहेत, बंगल्यांना 5 स्टार हॉटेल सारखं बनवायला पैसे आहेत, पण कंत्राटदारांना पैसे नाहीत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाही, आत्महत्या करतायत कंत्राटदार. आता काम कशाला करतील? थोडे पैसे द्यायचे आणि काम करून घ्यायचं आणि मग त्याला 5%, 2%, 10% असे पैसे देत राहायचे. 5-5, 10-10 वर्ष जर पैसे घेतले, बँकांचं कर्ज काढून कंत्राटदारांनी काम केलंय, हात उसने घेऊन केलंय, जमीन गहाण ठेवून केलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं जर निवडणूक जिंकण्यासाठी त्यावेळेस इतकी मोठी कामं मंजूर करून घेतली, पैसे नसताना, तिजोरीत खडखडाट असताना, आज ते भोगावं लागत आहे. सगळे विभाग मिळून जवळपास 1 लाख कोटीचे देणे आहेत आणि तरी पण आपला नवीन नवीन उद्योग यांचे सुरू आहेत. आपल्या आमदारांना पैसे देणं, अधिकचे पैसे देणं, म्हणजे ठेकेदाराचे पैसे द्यायला नाही, पण आमदारांना मात्र अधिकचे पैसे देण्यासाठी पैसे आहेत. हे एकूणच मला वाटतं की राज्य दिवाळखोरीकडे निघालेलं आहे. राज्याची दिवाळखोरी तर आहेच, पण त्यापेक्षा या सरकारच्या अकलेची दिवाळखोरी जास्त निघालेली आहे असं एकूण त्याचा अर्थ होतो.
भाऊ, सावरकर बदनामी प्रकरणात.
सर, भाऊ तुम्ही नाही, तुम्ही मनसे आणि शरद पवार यांच्याबाबत जे बोलले, जर भाजपला हरवायचं आहे तर तुम्ही मनसेसोबतही निवडणूक लढवायला तयार आहे असं त्याचा अर्थ काढायचा का?
ना असं आहे की काही ठिकाणी मनसे बरोबर आमच्या महाराष्ट्रातील काही भागामध्ये आघाड्या बनवून ते पुढे गेलेले आहेत. त्यांना वाटतं की इथे भाजपला हरवायचं आहे तर आपण पुढे जाऊ. काही ठिकाणी लोकांनी ठरवलंय की नाही जायचं, आम्ही स्थानिक पातळीवर सोडलं आहे. पण पवार साहेबांची भूमिका नक्की सकारात्मक आहे, त्या संदर्भात थोडासा विचार झाला पाहिजे अशी आमच्या लोकांची भूमिका आहे. या संदर्भात चर्चा सुरू आहे.